नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
उद्योजक संग्रामभाऊ जगताप व मित्र परिवारातर्फे डॉक्टरांचा सन्मान. आषाढी एकादशीचे औचित्य साधून उद्योजक संग्रामभाऊ जगताप यांनी केले वाहतूक पोलिसांना फराळाचे वाटप. दिनांक एक जुलै रोजी डॉक्टर डे होता. त्याचप्रमाणे या दिवशी सर्व डॉक्टरांचा सन्मान उद्योजक संग्रामभाऊ जगताप व त्यांचा मित्रपरिवार करणार होते. परंतु मावळ भूषण माजी आमदार कृष्णराव भेगडे साहेबांचे दुःखद निधन झाल्या कारणाने हा कार्यक्रम रद्द करण्यात आला होता. म्हणून रविवार दिनांक सहा जुलै रोजी संग्रामभाऊ जगताप मित्र परिवारातर्फे आषाढी एकादशीच्या निमित्त साधून तळेगाव दाभाडे शहरातील सुमारे पंधरा ते वीस डॉक्टरांना समक्ष भेट घेऊन सन्मानचिन्ह व गुलाबाचे फूल देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले व त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचप्रमाणे दरवर्षी आषाढी एकादशीच्या दिवशी उद्योजक संग्रामभाऊ जगताप यांच्यातर्फे वाहतूक पोलीस खात्यातील सर्व पोलिसांना फराळ व बिसलरीचे वाटप करण्यात येते. यावर्षी देखील उद्योजक संग्रामभाऊ जगताप, श्रीकृष्ण पुरंदरे, संजय भागवत, अमित बांदल, डॉक्टर अभिजीत लिमये, सुनील आगळे, विनय दाभाडे, संकेत धुमाळ, नितीन शहा, दिलीपभाई पारेख, संजय मेहता, भरत राजीवडे, ज्योती राजीवडे, संकेत बनसोडे, विनू धुमाळ, प्रणव जगताप, दादू शिंदाने, महादेव वाघमारे व इतर कार्यकर्त्यांसमवेत हा कार्यक्रम घेण्यात आला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.